सिंदफणा महापुराचा तडाखा बघू शकताय. पूर्णपणे या ठिकाणची वाट बंद झालेली आहे. धारवंटा साक्षर पिंपरी धारवंटा ह्या रस्त्याला जोडला जाणारा रस्ता, ह्या रस्त्यावरती जवळजवळ कमरा इतकं पाणी पाहायला मिळते. आणि हे शेड वाहून चाललेलं आहे, आपल्यासमोर बघू शकताय तुम्ही. हे शेड पडलेलं आहे. दोन ते अडीच लाखाचं शेड होतं ते, अडीच तीन लाखाचं.
पाणी आलेलं आहे इथे.
किती वर्षाच्या नंतर बघितलं तुम्ही?
आमचं आम्ही आमचं तीस वर्ष वय वर्ष तीस आहेत.
किती हेक्टर जमीन गेली असेल आता?
काय मा- सांगायचीच गरज नाही आता, एवढी ग- गेलेली.
हे बघू शकता, हे धारवंटा आणि उक्कड पिंपरी ह्या रस्त्यावरचा हा नजारा आहे. आणि ह्या रस्त्यावरती इतकं पाणी वाहत वाहत आहे. ही भयावह अशी परिस्थिती आहे. काय सांगाल कंडक्टर साहेब?
या आत्तापर्यंत कधीच एवढं पाणी आलेलं नाही या, ह्याच्या काळामध्ये. ही पहिलीच वेळेस इतकं पाणी आलेलं आहे आज. न एकोणीस दोन हजार तीनला आलं होतं, पण ते बी इतकं नव्हतं पाणी, आज त्यापेक्षाही जास्त पाणी आहे.
आता वाळू माफिया आणि नदीची खोलीकरण केलेलं असताना सुद्धा न पात्र सोडून जवळ किती किती किलोमीटर पात्र अलीकडे आला असेल आज जवळपास?
पात्र सोडले आहे नदीने पर एकदम. ते जवळपास अं, तरी हजार फूटच्या आसपास असेल.
म्हणजे पूर्णपणे या जी रोडवरती घरं रा-, घरं आहेत त्या घराला पूर्णपणे पाण्याने वेढा टाकलेला आहे. आणि हे बघू शकता, हे हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलमध्ये किती, अ, वेगाने पाणी घुसलेलं आहे. ह्या हॉटेलची अवस्था. आणि ते शेड जी आहे समोरचं, ते शेड आज तुटून वाहून चाललेलं आहे. ते शेड जवळपास ते पूर्णपणे खचून वाहून चाललेलं आहे शेड. तेव्हा का चाललेलं आहे बघू शकताय तुम्ही. ते शेड वाहून चाललेलं आहे बघू शकताय. भयावह नजारा. काहींचे ठिबक ह्या ठिकाणी वाहून भरपूर असे ठिबकचे बंडल सुद्धा वाहून गेलेले आहेत. आणि हा नजारा जी आपण सध्या उभा आहेत हा धारवंटा उक्कड पिंपरी रस्त्यावरती आपण उभा आहेत.
आहे का आहे का?
काय सांगाल व्यापारी, किती किती पा-, क्षेत्र हे गेलं असेल?
पूर भरपूर लाखावर क्षेत्र गेला असन.
हे कधी असं पाहायला मिळाला का नजारा?
जुन्या लोकांच्या अं, ती म्हणतात आमच्या सुद्धा कळण्यात एवढं पाणी नव्हतं कधी.
महापूर आला म्हणायचं. मग प्रशासनाला काय असेल तुमची आता मागणी?
महापूर नाही भयान. प्रशासन काय, जे शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याची भरपाई द्यायला पाहिजे.
हे शेतकऱ्यांना आज मदत करण्याची गरज आहे असं हे शेतकरी सांगत आहेत.
हा.
<clears throat> हे बघू शकता पूर्ण क्षेत्र पाण्यामध्ये आहे. आणि ह्या या ठिकाणच्या दुकानाही काही वाहून गेलेल्या आहेत. आणि जी आज देशीचं ती जी एक दुकान आपण पाहतोय समोर, तिला पूर्ण येळा टाकलेला आहे आणि पाणी वा वाढत चाललेलं आहे, प-, कमी होण्यापेक्षा पाणी वाढत आहे. हे आपण धारवंटा फुलसांगवी ह्या रस्त्यावरचा हा नजारा आहे. आणि ह्या इकडे शेतीमध्ये बाई रोड उलथून शेतीमध्ये पाणी आलेलं आहे. ही शेती पूर्ण पाण्याखाली आहे. ह्या साईडची रोडच्या बाजूची तर पाण्याखाली आहेच आहे, परंतु बघू शकताय तुम्ही रोडच्या साईडला फुलसांगवीकडे जाताना उजव्याची साईटवरती रोड आहे, त्या रोडच्या साईटवरली सुद्धा सरकी पूर्ण पाण्यामध्ये आहे. आणि हे पूर्णपणे तिने पात्र सोडल्यामुळे नदीने पात्र सोडलंय आणि ह्या रोडची जी फुलसांगवी धारवंटा हा रोड आहे, ह्या रोडवरनं साईडनं पूर्ण पाणी वाहत आहे. ह्या जवळपास ह्या रोडला चिटकून पाणी वाहत आहे. ह्या ठिकाणी पाणी पलटायला सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ आज एक वीस मिनिटापूर्वी पाणी त्या <clears throat> धा ते जे एक हॉटेल आहे त्या हॉटेलपाशी पाणी होतं, तिथं पलीकडे पलटलं होतं, परंतु आता एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये पुन्हा पाण्याची वाढ झाली आणि पुन्हा पाणी पलटायला सुरुवात झाली. ही बघू शकता ट्रॅक्टर पूर्णपणे गुंतलेला आहे, त्यांच्या घराला घराला पूर्णपणे वेढा टाकलेला आहे. ही महापुराची हे आहे आणि हे जनावरांचं खाद्य हे पूर्णपणे पाण्यामध्ये आहे. हे पूर्णपणे आता व्हायला गेलेलं आहे. शेतकऱ्यापुढे आता खूप मोठा प्रश्न आहे की आपले जनावर जगवण्याचा सुद्धा. आणि हे पूर्णपणे तिकडे बघू शकताय आपण, त्या ठिकाणी एक गंज आहे मध्ये, तिथं सुद्धा पाण्याने वेढा टाकलेला आहे. भयावह परिस्थिती, भयावह. दोन दोन ट्रॅक्टर लावून ही काढण्याची गरज आलेली आहे. भरपूर अशी नुकसान पाहायला मिळते. हे एक किलोमीटरवरती रोडवरनं पाणी वाहायला सुरुवात झालेला आहे. भूतो ना भविष्य असा पाऊस रात्री दीड वाजल्यापासून पाऊस सुरुवात होता, ते सकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस पडत होता. यांची पूर्णपणे सरकी वाहून गेलेली आहे.
वादा वाटला आमचा आता आम्ही काय करायचं आम्ही काय माय घालायचं होतं आम्ही तिकडे चला बघा जरा आता.
आता काय सांगाल तुम्ही, काय काय तुमची मागणी? जाऊ आपण तिकडे सुद्धा बाईट्स घेऊ तुमच्या.
हे ह्याच्यापेक्षा भयान झाले तिकडे अजून चला.
आपण जी पाणी हे झाल्याच्या नंतर आपण पुन्हा आणि सर्व जी नुकसान झाली त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन आपण प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल ह्याची
आप अपेक्षा आहे.
अपेक्षा कुणी खचून न जाता आपण लढा देऊ. हे बघू शकता ह्या घराला पूर्णपणे वेढा टाकलेला आहे आणि हा रोडवरती घर आहे.
पुढे घेऊ आपण.
यांनी यांचा संसार पूर्ण बाहेर काढलेला आहे. ह्या घराला पूर्ण वेढा टाकलेला आहे. हे बघू शकताय, हे पूर्णपणे घर हे पाण्यामध्ये आहेत आणि ह्या रोडवरनंही आता पाणी वाढायला सुरुवात झालेलं आहे. जवळजवळ चार ते पाच घंट्यापासून पाणी वाहत आहे आणि ते का कमी होण्याचं नाव घेत नाही. हे बघू शकताय,
तांदळाचं फुटायला झालं तांदळातलं.
हे पूर्णपणे जी रो रोडच्या कडीवरची घर आहेत, रोडवरती घर आहेत, त्या घराला पूर्णपणे वेढा टाकलेला आहे. त्या पाण्याने वेढा टाकलेला आहे. बघू शकताय तुम्ही, जनावर बाहेर काही काढलेत. ह्या पूर्णपणे ह्या
अध्यक्ष आम्ही बी आहेत इथं.
बरं बरं. या घराला पूर्णपणे वेढा टाकलेला आहे पाण्याने. हे बघू शकताय तुम्ही, हे घर पाण्यामध्ये आहे आणि जवळजवळ पाणी एक तासापासून वाढत आहे, कमी हो घेण्या होण्याचं नाव पाहायला मिळत नाही. ही शेती पूर्ण पाण्यामध्ये आहे, जवळजवळ अंत नाही. इतकी शेती किती हेक्टर असेल तेही सांगता येणार नाही. किती शेती क्षेत्र पूर्ण पाण्यामध्ये आहे.